आहा हा, सुटलं ना तोंडाला पाणी. आज आपण अशा चमचमीत भरलेल्या वांग्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी दोन वांगे घ्या घ्यावे व जाळीवर ठेवून चांगले भाजून घ्यावे. खोबरं घेऊन तेही चांगलं तेलात परतून घ्यावं. खोबरं चांगलं तेलात परतून झालं की टाकायचे मुठभर शेंगदाणे आणि ते पण चांगले परतून घ्यायचे. शेंगदाणे चांगले परतून झाले की घ्यायच्या पाच सहा हिरव्या मिरच्या, त्याला तेल टाकून चांगलं परतून घ्यायचं. मग पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि कोथिंबीर टाकून आधी चांगले परतून घेतलेले कांदे टाकून सगळे जिन्नस एकदा चांगले परतून घ्यावे. एका साईडला भांड्यामध्ये पाणी घेऊन पावशेर वांगी स्वच्छ धुवून घ्यावी व पा परत पाण्यामध्ये मीठ टाकून वांगी ठेवावी. नंतर वांगी मधून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कट करून घ्यावी. पण पाण्यामध्ये मीठ टाकले असल्यामुळे ती काळी पडत नाही. आणि एका साईडला आपण भाजून ठेवलेला मसाला चांगला वाटून घ्यावा व फटाफट व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वांग्यामध्ये मसाला भरून घ्यावा. मग एक चमचा तेल, त्यामध्ये काळा मसाला, लाल तिखट, हळद टाकून वांगी त्यामध्ये टाकावी व चांगली परतून घ्यावी आणि चवीपुरते मीठ घालावे. मीठ घातले की उरलेला मसाला वांग्यामध्ये टाकावा व चांगलं परतून घ्यावे आणि नंतर पाच ते सात मिनटे झाकण ठेवून वांगी चांगली शिजवून घ्यावी व नंतर एक ग्लास गरम पाणी टाकून पुन्हा पाच ते सहा मिनटं चांगले शिजवून घ्यावे. वांगं चांगलं शिजलं की तुम्ही बघू शकता कसं चमचमीत वांगं तयार झालं आहे. ज्यांना आवडत नाही ते सुद्धा खातील. मग काय, मस्त चार पाच भाकरी थापायच्या आणि घरातल्यांना खुश करायचं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.